नमस्कार मंडळी, राम राम, शुभ सकाळ सगळ्यांना. आम्हाला जायचं होतं आजनसरा. हा video खूप उशिरा येणार आहे आणि सकाळ झाली होती आणि मी खूप पहाटे उठली होती, सकाळी सकाळी उठली होती आणि थंडी खूप जोराची होती. आता आम्ही मस्तपैकी असा चहा घ्यायचा विचार केला होता आणि चहा बनवणार होती आणि थंडी खूप जोराची होती. बघा मी कशी हात घासत आहे मस्तपैकी. आमच्या मावशीच्या घरचं स्वयंपाक होतं आजनसरा इथे, जेवण होतं. आम्हाला तिथे जायचं होतं आणि आम्हाला सगळी तयारी करायची होती आणि मुलांना स्वयंपाक वगैरे करून थोडं खाऊ घालायचं होतं, म्हणून मी थोडी सकाळीच उठली होती. त्याच्यानंतर बघा चहा वगैरे घेतला आम्ही आणि आत्याची तयारी झाली होती. आत्या चालली होती आता मुलांना उठवायसाठी.
मोटर आली गाडी, उठ.
नानू गुड मॉर्निंग. ए नाना. तर फायनली आत्याला जायचं होतं मावशीच्या गाडीमध्ये, म्हणून मुलांना वगैरे उठवलं. आत्याची तयारी लवकर झाली होती. आम्हाला थोडं उशिरा निघायचं होतं कारण आम्ही पण गाडी केली होती आणि मुलांचं सगळं खाणंपिणं करून निघायचं होतं. त्याच्यामुळे अनोखीने थोडं शूट करून दिलं कारण की शूट करायला कोणीच नव्हतं. तर म्हटलं vlog जर बनवायचा आहे तर पूर्णपणे शूट केलं पाहिजे आणि मी थोडं हे फास्ट घेतलेलं आहे कारण की vlog खूप मोठा झाला असता. फायनली इथे आमचा स्वयंपाक वगैरे तयार होऊन मी तयारी करत होती आणि बघा फायनली साडी वगैरे घालून मी ओके ओके अशी फास्टमध्ये तयार झालेली होती, कारण मला त्याच्यानंतर थोडे अनोखीचे केस वगैरे करून द्यायचे होते. आणि आम्हाला यांनी सांगितलं होतं की आता मी गाडी आणायला चाललो आणि तू बिलकुल 5 मिनटामध्ये अगदी तयार हो. तर मला बिलकुल 10 वाजता म्हणजे 9:45 तयार होऊन राहायला सांगितलं होतं. इकडून तिकडून मी केस केले आणि बिलकुल रेडी झाली. आणि आम्हाला इथून परत माझ्या आईच्या गावाला म्हणजे पेठेला गाडी न्यायची होती, कारण तिथले 5 कॅन्डिडेट आम्हाला घ्यायचे होते. माझी आई, महिमा आणि बाकीचे सगळे. मी हातात बांगड्याच घालायला विसरली होती. फायनली सगळी तयारी झाली आणि मग त्याच्यानंतर बँगल्स लावले आणि मी कशी दिसते नक्की कमेंट करून सांगाल. त्याच्यानंतर हे आमचे साहेब बघा तिथून मला काय म्हणत आहे, मी तुला आमंत्रण वगैरे देऊ का बा, तुला जर आमंत्रण पाहिजे असेल तयार होऊन तर इकडे ये म्हणतो. त्यांनी लॉक तर घराला लावला नव्हता. तर मग फायनली मी लॉक वगैरे लावत होते.
या आमच्या व्हिडिओवाल्या मॅडमची मंडळी बसलेली आहे गाडीमध्ये आणि काही काही मंडळी याची आहे तर त्याची वाट पाहणं सुरू आहे.
तैयारी हो गई हमारी, देखो गागल वागल लगा के ओके अप टू डेट.
अरे वो थोडासा
चोरी केली नाही, चोर चोर म्हणून बोंबलली. ह्या काय घरी नाही का ते
याने मनात बसत.
ह्या मामी आल्या आमच्या, लगेच लवकर आल्या.
अजून कोण आहे तर?
तर अशा प्रकारे आम्ही आमच्या गावावरून निघालो आणि माझ्या आईच्या गावाला म्हणजे नवेगाव पेठला गेलो, कारण आम्हाला तिकडे पिंपळनेरी मार्गेच तिकडे जायचं होतं आजनसराला, कारण आमच्या तिकडून हिंगणघाट कोरा मार्गे रस्ता खूप खराब होता. त्याच्यामुळे आम्ही इकडनं निघालो आणि इकडनं थोडं 5 ते 10 किलोमीटर दूर पडते, पण इकडून रस्ता चांगला आहे. आणि आता आम्ही फायनली पोहोचलो होतो हिंगणघाट आणि थोडं रस्त्यात वॉशरूमसाठी वगैरे थांबलो होतो आणि पोरं म्हणत होते मग थोडंसं भूक, त्यांना बिस्किट वगैरे आणि थोडंसं चहा आम्हाला घ्यायचा होता.
आम्ही आता फायनली सगळेजण पोहोचलो आजनसरा.
साले घ्या, तुला समजतही नाही का गाडी मागं येत आहे, कचकन टाकून राहिला तो तू.
This is आमचा पिल्लू. हे बघा किती मोठं, बापरे किती सारे पार्किंग गाड्या, मोठा ठिकाण झाला. मी याच्या पहिले 9 किती 8 वर्षाच्या अगोदर आली होती.
खुल्ला का दरवाजा? दरवाजा खुल्ला पाहिजे.
8 वर्षाच्या पहिले आली होती, 8 ते 9 वर्ष झाले असतील. आमची अनोखी छोटी होती तेव्हा आली होती.
ठीक झाला.
इतक्या वर्षानंतर what is ठीक झाला.
20 रुपये लागले ना बाबा. हे का
लागणार तर आहे ना, फुकट आले का?
काऊन लागलाय?
भव्य ठिकाण आहे बिलकुल, किती मोठं. इकडे पण स्वयंपाकाचं
भरपूर आहे का? भरपूर आहे. त्याने जेवण दिलं होतं तेव्हा आली होती.
इतकं सुंदर ठिकाण, इतकं मोठं झालं. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा खूप छोट म्हणजे असं हे होतं.
पंढरपूरले.
आम्ही जेव्हा आलो होतो आतमध्ये आम्ही छोटंसं मी ठिकाण पाहिलं होतं, आता इतकं मोठं ठिकाण झालं, बापरे. मला नाही माझी काढतो ना, मी तुमचा काढतो. घ्या.
हा कटे खटी खटी चालली
दर्शन
कोणाचे?
होती माझी, तुम्हाला वाटलं मला पाहिजे नंतर दुरून घ्या ना, असे घेतात
लाईन मध्ये लागू ना मग.
नमस्कार मंडळी, राम राम. तर आम्ही आता पोहोचलो भरपूर वेळ पहिले आजनसरा आणि इतकं सुंदर ठिकाण. याच्या पहिले आम्ही काही वर्ष अगोदर आलो होतो तर एवढं डेव्हलपमेंट नव्हतं. आता इतकं डेव्हलप झालं आहे की आमच्या मामी सांगत आहे इन्फॉर्मेशन की इथं सगळं भांडे वगैरे, म्हणजे जर आपल्याला स्वयंपाक करायचा आहे ना, आपण आपल्या घरून साहित्य आणलं तरी पण इथे सगळं साहित्य म्हणजे सगळे भांडे पावशीपासून तर ग्लासापर्यंत सगळे भांडे तुम्हाला स्वयंपाक करण्यासाठी मिळते. त्याच्यामुळे आजनसराला याच्यानंतर जर कोणाला यायचं असेल तर बिनधास्त फक्त आपलं साहित्य घेऊन या स्वयंपाकाचं, आणि तेही नसेल आणलं तर ते पण मिळते इथे. इतकं सुंदर ठिकाण आहे. आपण पोहोचलो आता मंदिरात. आम्ही ठेवून आलो चपला तिकडेच. हा, कारण मला माहिती होतं सगळं फरची फरचीच आहे म्हणून सगळेजण म्हणत होते ना.
तर फायनली आम्ही पोहोचलो होतो मंदिरामध्ये आणि मंदिरामध्ये मोबाईल आतमध्ये नेण्याची परमिशन होती, पण शूट करायची परमिशन नव्हती. आम्ही हे बघा आई वगैरे सगळे आले होते. महिमा आणि मी पण दर्शन करायला आलो होतो, कारण आमची गाडी आली होती आणि आमच्या गाडीतले सगळेजण आले होते. फायनली आमचं दर्शन झालेलं होतं, कारण आम्हाला आतमध्ये मोबाईल मी आताच सांगितलं होतं की शूट करता येत नव्हतं. मंदिरातून आणि आम्ही फायनली इथे जेवणाच्या ठिकाणावर आलो होतो. इथे आम्हाला जेवण दिलं होतो. मामी प्रसाद वगैरे वाटप करत होत्या. माझा प्रसाद वाटून झालेला होता. हा बघा संदेश पण सगळेजण आम्ही आलो होतो, मोठे वगैरे सगळेजण आम्ही आलो होतो. सगळेजण पोहोचले होते. काव्या वगैरे सगळे प्रसाद खात होते. बघा काव्याने हाय म्हटलं सगळ्यांना. आणि मला हा video टाकायसाठी खूप उशीर झाला, सॉरी सगळ्यांना. फायनली आला, कारण video तर मला टाकायचाच होता. आणि आता आमची जेवणाची वेळ झालेली होती आणि फायनली जेवणाची वेळ आली होती आणि सगळेजण जेवण करा जेवण करा, कारण 3 वाजले होते. जेवण कोणी तयार नव्हतं, पण मग मी पण बसून गेले जेवायला. इतके छान भजन सुरू आणि मी ते ऐकत ऐकत सगळेजण जेवण करत होतो. इथे सगळ्यांचं जेवण इतकं सुंदर पद्धतीने इथे वाढत होते आणि मस्तपैकी आमचं जेवण चाललेलं होतं. जेवण झाल्यानंतर थोडं आम्ही दोघांनी रील शूट केलं, कारण आम्हाला थोडासा वेळ पाहिजे होता रील शूट करायसाठी. आणि इकडून तिकडून आम्ही फिरून पण आलो होतो, कारण आम्ही भरपूर दिवसानंतर आलो होतो.
आमचं आता भोजन वगैरे सगळं आटोपलेलं आहे, मंदिरात दर्शन झालेले आहे.
कोणत्या महाराजांचं देवस्थान आहे?
आम्ही भोजाजी महाराजांचा. आणि मी तुम्हाला आम्ही आता बढिया मस्त थोडंसं दुकानं फिरून आलो, पण काहीच घेतलं नाही.
म्हणजे असं
एक वातीचं पॉकेट घेतलं आणि आम्ही आता आमच्या वाहनाकडे निघालो. मंडळींना जमा करू आणि गाडीत बसू. आता चाललो मंडळीकडे.
या तुम्ही पण भोजाजी महाराज
आमचे साहेब. ज्यांना कुणाला भोजाजी महाराजांचं दर्शन घ्यायसाठी यायचं आहे त्यांनी आजनसरा या ठिकाणावर यायचं आहे. खूप छान ठिकाण आहे.
तर कसा वाटला आजनसरा हा भोजाजी महाराजांचं ठिकाण नक्की कमेंट करून सांगा. vlog कसा वाटला, video कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. बाय बाय, भेटू आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.